तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आपल्याला नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपण या चॅनलवर आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, आज दोन ठिकाणी मै मैदान चालू आहे. तर मित्रांनो, एक म्हणजे काठापूर आणि दुसरं म्हणजे शेनवडी चोराडे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आपल्याला मान्य श्री अरुण शिवाजी दबडे यांच्या वाढदिवस दिवसानिमित्त भव्य दिव्य असं दुसरा मैदान मौजे शेनवडी चोराडे तालुका खटाव येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे पी थ्री लाईव्हवर चालू आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.